Good health चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुतखडा, किडनी स्टोन यावरती उपाय काय, हे होतात कशामुळं. मित्रांनो, किडनी स्टोन हा कमी पाणी पिल्यामुळं त्यामुळं तुम्हाला किडनी स्टोन होऊ शकतो. त्याचबरोबर क्षारयुक्त पाणी पिल्यामुळं तुम्हाला किडनी स्टोन होऊ शकतो. अशा कारणामुळं तुम्हाला किडनी स्टोन होऊ शकतो. मग किडनी स्टोन जर झाला म्हणजेच मुतखडा जर झाला तर पोट फुगणे, लघवी वेळेवर न होणे, साफ न होणे, थेंब थेंब होणे असे प्रकार व्हायला लागतात. यावरती आयुर्वेदिक उपचार केल्यास निश्चितपणे आपल्याला त्यापासून सुटका होऊ शकते, आराम मिळू शकतो आणि आपला मुतखडा बरा होऊ शकतो. मग यासाठी साधा सोपा घरगुती उपाय, आपल्या परिसरामध्ये ही वनस्पती आढळून येणारी अशी कुठेही थोडंसं पाणी ज्या ठिकाणी थोडासा ओलावा असेल त्या ठिकाणी ही वनस्पती येणारी आहे. या वनस्पतीला टणटणी म्हणतात, या वनस्पतीला जखमजुडी म्हणतात, या वनस्पतीला कुडकुडी म्हणतात. असे हे नावं असलेली वनस्पती अत्यंत फायदेशीर, केवळ मुतखडाच नाही तर झालेली जखम सुद्धा तुमची बरी करणारी ही वनस्पती आहे. मग यासाठी आपल्याला काय करायचंय, या वनस्पतीचा रस 2 चमचे काढायचा आहे. चला तर मग आपण काढूया. या वनस्पतीचे आपण पानं काढलेले आहेत, बाकीचे सगळं काढून ठेवलेलं आहे. चला तर मग याचा आता आपल्याला रस 2 चमचे काढायचा आहे. तुम्ही हातावरती चोळून सुद्धा हा रस काढू शकता. एकदम साधा सोपा उपाय, अत्यंत प्रभावी असा आहे हा. 2 चमचे रस अत्यंत फायदेशीर, आपला मुतखडा पडण्यासाठी निश्चित मदत करणार आहे. तुमचा मुतखडा पूर्णतः बरा होणार आहे. थोडंसं याला चुरगळल्यामुळं हा 2 चमचे रस निघालेला आहे. अत्यंत साधा सोपी पद्धत, घरगुती उपायांनी तुमचा हा मुतखडा बरा होणार आहे. 2 चमचे रस तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेस घ्यायचा आहे. आठवड्यातनं हा प्रयोग तुम्हाला फक्त 2 ते 3 दिवस करायचा आहे आणि तुमचा मुतखडा लवकरात लवकर बरा होणार आहे. मित्रांनो, साधा सोपा उपाय पण एवढा प्रभावी आहे, याचा उपयोग करून आपण आपला मुतखडा पूर्णतः बरा करू शकता. यावरती हा आयुर्वेदिक उपाय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.